आज जालना जिल्हाधिकारी कार्यालय आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सरपंच mangesh sable यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच mangesh sable यांनी आज जालना लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. माझ्याकडून जनतेला काय अपेक्षा आहे हे जनता आपल्या मतदानाच्या हक्कातून मला दाखवून देणार आहे. जनतेला 25 ते 30 वर्षांपासून सत्तेत असलेले दादा राज पुन्हा हवे आहेत की एका शेतकऱ्याचा मुलगा हवा आहे जो आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवायला तयार आहे. तसेच माझी रणनीती ही आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या मुद्द्यावरच मी ही लढाई लढणार आहे. गरीब शेतकऱ्यांचा पुनर्तः विकास त्यांनी थांबवून ठेवला आहे. त्या विकासाला गती देण्यासाठी मी आज जालना लोकसभेमध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे. तसेच यामध्ये मला प्रचंड प्रतिसाद नागरिकांमधून मिळत आहे, अशी प्रतिक्रिया mangesh sable यांनी दिल्यात. Tejwarta news network, Jalna.
दादा, मला सांगा, तुम्ही आज फॉर्म भरलाय, काय अपेक्षा आपल्या?
अपेक्षा आता जनता ठरवेल की जनतेला काय अपेक्षित आहे. जनतेला 25 वर्षापासून सत्तेत असलेले दादाराज पुन्हा हवेत की नवीन चेहरा हवा आहे जो त्यांच्यासाठी आवाज उचलायला रस्त्यावर यायला तयार आहे.
रणनीती कशी असणार आहे आपली?
रणनीती एकच आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
काय जनशक्ती काय आहे?
ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन ज्यांनी संपत्ती कमावली आहे, त्यांच्या विरोधात एक शेतकऱ्याचं पोरगं, शेतकऱ्याच्या बांधावर झालेलं प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहिलेले कष्टकरी शेतकऱ्यांचं पोरगं एक रुपयाही खर्च न करता अत्यंत कमी खर्चामध्ये जनमानसापर्यंत जात आहे, पोहोचत आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय.
मराठा आरक्षणामध्ये आपण भूमिका घेतली होती, आपल्या गाड्या जाळल्या होत्या, तर मग पाटलांचं तुम्हाला समर्थन आहे,
पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे, तो अतिशय योग्य आहे. पण या ठिकाणी जनसामान्याच्या भावना लक्षात घेऊन की काँग्रेस आणि भाजपपेक्षा काहीतरी वेगळा पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आम्ही पर्याय दिला आहे.
पर्याय कसा असणार?
पर्याय अपक्ष उमेदवार असणार आहे जो तुमच्यासाठी लढू शकतो, वेळप्रसंगी रस्त्यावर येऊ शकतो, शेतकऱ्यांचा आकांत त्या लोकसभेमध्ये मांडू शकतो.
तुमच्याकडे हिंगोली जिल्ह्याचा विकास आराखडा काय?
रावसाहेब पाटलांनी इथं विकासाचा धडाका लावला होता, खूप विकास केलेला असं त्यांचं म्हणणं.
काय विकास केला आहे मला सांगा ना तुम्ही. त्यांच्या जवखेडा गावामधून एक डांबरेल रस्ता आणला, सिमेंट रस्ता म्हणून जालन्याचा विकास झाला का? आज शिक्षण व्यवस्था जालन्याची कोलमंडली आहे, पत्र्याचे कॉलेज या जालना जिल्ह्यात आज आहे. या जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था नाही. एखाद्या बाईचं ऑपरेशन डिलिव्हरी करायचं तर सीझर डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करतात, 2-2 3-3 लाख रुपये घेतात. पोरांना प्यायला शुद्ध पाणी नाही, 15-15 दिवसाला पाणी यायला लागले, कधीही लाईट जाते, कधीही लाईट येते. काय विकास केला आहे दादांनी?
तुमचा प्रचार कसा असणार आहे?
प्रचार माझा जनता करणार आहे. जनतेपर्यंत मी चिन्ह पोहोचवण्याचं काम करणार आहे. जनता हा बदल घडवून आणणार आहे. माझ्याकडे प्रचार प्रसार करायला सुद्धा संपत्ती नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून, तरुण पोरांच्या मित्रांच्या माध्यमातून मी प्रचार प्रसार करणार आहे.
चिन्ह कोणतं असणार?